पर्व न्यूज आरंभ एका नव्या पर्वाचा जगणं शेतीवर अवलंबून असलेल्या शेतकऱ्यांच्या आयुष्यात एक काळोखी रात्र आली दररोज जमिनीवर घाम गाळणाऱ्या सच्चिदानंद साहेबराव पाटील या शेतकऱ्याच्या मेहनतीचा साक्षीदार असलेला सोयाबीनचा साठा सत्तावीस ऑक्टोबरच्या मध्यरात्री अज्ञात चोरांनी पळवून नेला यंदा हंगामात श्री पाटील यांनी चाळीस सोयाबीनचे कट्टे घाम गाळून कमावले होते तेच कट्टे त्यांनी आपल्या घरात सुरक्षित ठेवले पण रात्री दोनच्या सुमारास चोरांनी शांतपणे घराच्या परिसरात प्रवेश करून कट्टे त्या क्षणी श्री पाटील आणि त्यांचे कुटुंबीय साडेपाच वाजता उठल्यावर कट्ट्याचे रिकामे ठिकाण बघून पाटील कुटुंबियांच्या पायाखालची जमीनच सरकली घामाच्या कष्टाचं सोनं चोरांनी हिरावून नेलं होतं तात्काळ त्यांनी पोलीस पाटील अण्णा साबळे माजी सरपंच बाळराजे गाटे यांना माहिती दिली घटनास्थळी पोलीस दाखल झाले पी आय कुंदन गावडे यांनी पाहणी केली या प्रकरणी वैराग पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत दरम्यान सारोळे व परिसरातील सी सी टी व्ही कॅमेऱ्याची तपासणी केली असता एका पिकअप वाहनात संशयास्पद हालचाली दिसून आल्याचे समोर आले आहे यावरून तपासाला महत्वाची दिशा मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे शेतकऱ्यांच्या मेहनतीवर असे चोर हल्ला करत असताना त्यांच्या आयुष्याचा आधारच डगमगत आहे सुमारे एक लाख रुपयांचे नुकसान झाल्याने पाटील कुटुंब आर्थिक अडचणीत सापडले आहे ग्रामीण भागात ही गेल्या काही दिवसातली दुसरी चोरीची घटना असल्याने शेतकरी भयभीत झाले आहेत शेतकरी पाटील काल रात्री झालेली आहे कमीत कमी दीड लाखाच्या पुढे उत्पन्न माझं होतं सध्या पोलीस निरीक्षक रावडेसाहेब येऊन पाणी करून गेले इथं कार ते म्हणजे आम्ही तुमच्याकडून कुठे काय माहिती मिळते बघून आम्हाला तात्काळ काढवा म्हणले त्याच्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करून तुमचा तपास काढू म्हणले किती किती नुकसान झाले तुमचं दीड लाखाच्या पुढचं कशी घटना घडली असं तुम्हाला वाटते चोरी संशोधन असं ही करूनच केलेलं आहे लोकांनी करताना माझ्याकडून लोकांनी अगोदर नजरकडून केलेला आहे त्याच्याशी असं होतच नाही ना आपली चोरी म्हणजे कशी झाली घरनं जाते शेतात बी नाही ना आपल्या ना ना घरी गेले ना पोलिसाकडून काय अपेक्षित उत्तर तुम्हाला बघू म्हणले तपास काढू प्रयत्न करून देऊ म्हणले तुम्हाला शासनाकडून काय अपेक्षित शासनाने आम्हाला मदत करावी काय आमची काहीतरी याच्याविषयी आम्हाला करावं आणि असं ही तुम्ही पुढं या माणसांना अशा माणसांना काय आमची कठोर शिक्षा व्हावी सुरू करणार एवढीच अपेक्षा आमची त्यांना तुमच्या कष्टाचा घास हिरवून घेतला हिरवून घेतला यावर तात्काळ कार्यवाही तात्काळ कारवाई पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा